सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण ताजं असतानाच बीडमध्ये आणखी एका सरपंचाचा बळी गेलेला आहे. राखेच्या डंपरखाली सरपंचाचा मृत्यू झालाय. तर हा अपघात आहे की घातपात असा सवाल विरोधक करतायत.
तर सौंदाना गावचे सरपंच दलित सरपंच आहेत, त्या सरपंचाचा जागेवर खात्मा केला गेला आहे. म्हणजे तो घातपात आहे का ॲक्सिडेंट आहे अजून त्याचा शोध लागायचा आहे. परंतु तुम्ही बघा, एवढं भयानक स्वरूपामध्ये परळीची चर्चा महाराष्ट्रात चालू असून सुद्धा यांचे राखेचे टिप्पर बंद नाहीत. आजही राखेचे टिप्पर चालू आहे, अवैध वाहतूक चालू आहे आणि याला परळीची पोलीस आणि परळीचे थर्मल पॉवरचे अधिकारी कर्मचारी याला जबाबदार आहे.
परळी तालुक्यातील मिरवड फाट्यावर शनिवारी रात्री एक भीषण अपघात झाला. अपघात इतका भीषण होता की त्यामध्ये सरपंच अभिमन्यू क्षीरसागर यांच्या दुचाकीचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. हा अपघात आहे की घातपात याचा आता पोलीस तपास करतायत.
क्षीरसागर राहणार सौंदना हे मोटरसायकलवरून जात असताना परळी धर्मापुरी रोडवर मिरवट शिवारामध्ये काल दिनांक 11/1/2025 रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास टिप्पर क्रमांक MH 44 U 2117 याच्या चालकाने त्यांच्या मोटरसायकलला अपघात केल्याने ते त्यात मयत झालेले आहेत. यावरून त्यांच्या बंधू राहुल पांडुरंग क्षीरसागर यांच्या फिर्यादीवरून परळी ग्रामीण पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
गावावरनं परळीकडे येत असताना परळीवरनं जो राखेचा टिप्पर होता तो टिप्पर जात असताना त्यांना धडक बसली आणि त्यांचा जागीच म्हणजे मयत झाले ते. त्या संदर्भामध्ये आपण इथं परळी ग्रामीणला आपण तक्रार दिलेली आहे, FIR नोंद केलेला आहे आणि जे कोणी ड्रायव्हर असतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी आपण गावकऱ्यांच्या वतीनं मागणी करण्यात आली.
हां.
दुश्मनी वगैरे नाही, काही संबंध नाही.
हां.
गावातल्या सगळ्या सुखदुःखात सगळ्यांच्या अडीअडचणीमध्ये सगळ्यांना सांभाळून घेणारे सरपंच होते आणि सगळ्यांशी प्रेमानं जिव्हाळ्यानं राहणारे होते.
हां.
त्याच्या संदर्भात काय असा विषय काही नाही झालेला.
मी रात्री म्हणजे आमच्या मेहुण्याच्या मुलाला मला फोन केला रात्री, असं असं अंकलचा असं असं अपघात झाला.
हां. किती वाजता काय सगळी थोडी?
7-7:30च्या आसपास निरोप आला आम्हाला.
हां. हां. पण काही तुम्हाला संशय वगैरे किंवा तुमच्या?
काय संशय नाही, त्यांचं सगळ्यासोबत त्याचं मिळून मिसळून वागणं होतं गावात, चांगल्या स्वभावाचा शांत स्वभाव.
हा. बर, काय तुमची मागणी काही आहे का पोलीस प्रशासनाकडे?
मागणी अशी आहे की त्यांना न्याय मिळावा.
हा.
जे कोणी आरोपी टिप्पर चालक असेल त्यांना जागेवर टाकून त्याला घेऊन गेलाय, त्याला तात्काळ पोलिसांनी अटक करावी अशी मागणी केली आमच्या मेहुण्याने.
हा. ते टिप्पर वगैरे जप्त कुणी काही?
टिप्पर आणल्या राहते पोलीस.
बर, तुम्ही आतापर्यंतच्या ह्याच्यात समाधानी आहेत का तपासात पोलिसांच्या किंवा?
आहे सहकार्य पोलीस.
बीडमधील सरपंचांच्या अपघातानंतर विरोधकांनी तेथील कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय.
दाऊदपेक्षा मोठे गुंड जर त्या बिहारमध्ये, आपल्या बीडमध्ये असतील तर कायदा सुव्यवस्था कशी टिकेल? त्यामुळं कोण कोण याचे सूत्रधार आहेत, यांचे आका वगैरे काय ते ते म्हणतात ना धस. अरे, एक सत्ताधारी पक्षातला आमदार यावेळेस इतकी स्पष्टपणे बाजू मांडतो आणि तो सांगतो, तर मुख्यमंत्री किंवा सरकारने त्यावर लक्ष घालायला हवं. परंतु त्याला पाठीशी घालण्याचं काम जर होत असेल आणि ते महाराष्ट्रातील आत्ताची परिस्थितीमध्ये ते गुंडगिरी मोडून काढतील किंवा गुंडांचा बंदोबस्त करतील हे सरकार, असं वाटत नाही. म्हणून मी आत्ता भाषणातून म्हणालो की गुंडांना राजकारणी पोचतायत की राजकारणी गुंडांना पोचतायत.
सरपंच क्षीरसागर यांच्या नातेवाईकांनी या दुर्घटनेप्रकरणी कोणावरही आपला आरोप नसून हा अपघात आहे असं सांगितलंय. मात्र बीडमधील राखेचं अर्थकारण आणि तेथील वाढता दहशतवाद पाहता या प्रकरणाची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. Bureau report, Jai Maharashtra.